जगात जे काही घडतं, चांगलं किंवा वाईट, त्याच्या मागे काही नियम आहे का? की सगळं काही असंच योगायोगाने घडतं? हा तत्वज्ञानातील एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आपण याच प्रश्नाचा उत्तराचा शोध घेणार आहोत, पण तो बौद्ध धर्माच्या दृष्टिकोनातून. चला तर मग ह्या विचारात जरा खोलवर जाऊया.
आपण सुरुवात करूया एकदम मोठ्या चित्रापासून. आपल्या डोक्यावरच्या आकाशाकडे पाहिलं की काय दिसतं? सूर्य, चंद्र, ग्रह, तारे, हे सगळं कसं एका शिस्तीत चालल्यासारखं वाटतं नाही का? प्रत्येकाचा मार्ग ठरलेला आहे, प्रत्येकाची गती ठरलेली आहे. यात कुठेही गोंधळ नाही. एक एक प्रकारची वैश्विक सुव्यवस्था आहे.
आता जरा जवळ येऊया आपल्या पृथ्वीवर. इथेही तशीच एक व्यवस्था दिसते. उन्हाळा, मग पावसाळा, मग हिवाळा. हे ऋतुचक्र हजारो वर्षांपासून न चुकता अगदी नियमितपणे फिरत आहे. निसर्गात प्रत्येक गोष्ट एका ठराविक क्रमानेच घडते. ही सुद्धा एक नैसर्गिक व्यवस्थाच आहे.
आणि आत्ता अजून नात अगदी सूक्ष्म पातळीवर पाहूया, म्हणजे जीवनामध्ये. एका छोट्याशा बीजामध्ये एक अख्खं झाड लपलेलं असतं, बरोबर? ते बीज रुजतं, झाड होतं, झाडाला फळं येतात आणि त्या फळांमध्ये पुन्हा नवीन बीज तयार होतं. हे जीवनचक्रसुद्धा एका अद्भुत व्यवस्थेचाच भाग आहे.
बौद्ध परिभाषेत या नैसर्गिक आणि सुव्यवस्थित क्रमालाच नियम असं म्हणतात. म्हणजे ऋतुनियम असेल किंवा बीजनियम. याचा सरळ अर्थ असा की गोष्टी एकापाठोपाठ एक एका विशिष्ट क्रमानेच घडतात. हा निसर्गाचा मूळ स्वभाव आहे, त्याचा कायदा आहे.
बरं, हे सगळं तर ठीक आहे. भौतिक जगात आणि निसर्गात नियम आहेत, पण आपल्या मानवी समाजाचं काय? आपल्या वागण्या बोलण्यामागे, आपल्या चांगल्या वाईट कृतींमागे असाच काही नियम असतो का? ही जी नैतिक व्यवस्था आहे ती नक्की कशी चालते, हा खरा प्रश्न आहे.
या प्रश्नांचं एक खूप सर्वसामान्य उत्तर आहे जे अनेकदा दिलं जातं. त्याला आपण आस्तिक किंवा ईश्वरवादी उत्तर म्हणू शकतो. चला पाहूया ते काय आहे.
हे उत्तर असं सांगतं की जगाची सगळी नैतिक व्यवस्था ही ईश्वराच्या इच्छेनुसार चालते. म्हणजे देवाने हे जग बनवलं आणि त्यानेच माणसाच्या भल्यासाठी काही नैतिक नियम घालून दिले. देवाची आज्ञा पाळली की ही व्यवस्था टिकून राहते असं मानलं जातं. पण इथे एक मोठी अडचण उभी राहते. एक क्षणभर विचार करूया. जर एक सर्वशक्तिमान देवच या सगळ्या नैतिक नियमांचा निर्माता असेल आणि त्याची आज्ञा पाळणं सगळ्यांना बंधनकारक असेल, तर मग
तर जगात इतका अन्याय, इतका अधर्म, इतकी नैतिक उलथापालथ का दिसते? जर सगळं काही देवाच्याच इच्छेनं चालत असेल, तर ह्या सगळ्या गोंधळाचं, या अव्यवस्थेचं स्पष्टीकरण कसं द्यायचं? हा एक मोठा तार्किक पेच आहे.
हीच ती खरी अडचण. बघा, एका बाजूला गृहीतक आहे की नैतिक व्यवस्था ईश्वरी इच्छेने चालते आणि दुसऱ्या बाजूला डोळ्यासमोर दिसणारी वस्तुस्थिती आहे जगातला नैतिक गोंधळ. या दोन टोकाच्या गोष्टींचा मेळ कसा घालायचा याचं समाधानकारक उत्तर या दृष्टिकोनातून मिळत नाही.
मग यावर दुसरं उत्तर काय असू शकतं? आणि इथेच भगवान बुद्धांनी मांडलेला कर्मसिद्धांत येतो. तो या प्रश्नाकडे बघण्याचा एक पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन देतो.
बुद्धांचं उत्तर खूप साधं आणि थेट आहे. ते म्हणतात, नैतिक व्यवस्था कोणी देव किंवा कोणतीही बाह्य शक्ती सांभाळत नाहीये. ती एका नैसर्गिक नियमानुसार आपोआप सांभाळली जाते. त्या नियमाला ते कम्म नियम म्हणतात, म्हणजे कर्माचा नियम. जसा गुरुत्वाकर्षणाचा नियम असतो, तसाच हा नैतिकतेचा नियम आहे.
तर हे कम्म म्हणजे नक्की काय? कम्म हा पाली भाषेतला शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे कर्म किंवा कृती. आणि इथे याचा संबंध फक्त आणि फक्त मानवी कृतींशी आहे. ह्या कृती मुख्यत्वे दोन प्रकारच्या असू शकतात. एक म्हणजे कुशल, म्हणजेच चांगल्या, आणि दुसरी म्हणजे अकुशल, म्हणजेच वाईट. आणि प्रत्येक कर्म म्हणजे कृतीचा एक विपाक असतो. विपाक म्हणजे काय, तर त्या कृतीचं फळ किंवा तिचा परिणाम. प्रत्येक कृतीनंतर तिचा परिणाम हा नैसर्गिकरित्या येतोच येतो, तो टाळता येत नाही.
आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा अर्थ काय होतो माहितीये? याचा अर्थ जगाची नैतिक व्यवस्था चांगली ठेवायची की वाईट, याची संपूर्ण जबाबदारी आपल्यावर, माणसावर आहे, दुसऱ्या कोणावरही नाही. जगात जर नैतिक अव्यवस्था असेल तर त्याचं कारण माणसांची अकुशल कर्म आहेत आणि व्यवस्था चांगली असेल तर त्याचं कारण माणसांची कुशल कर्म आहेत.
चला, आता जरा हे समजून घेऊया की हा कर्माचा नियम नक्की काम कसा करतो. म्हणजे कृती आणि तिचा अटळ परिणाम यांचा संबंध नक्की कसा असतो.
या नियमाचं सार खरं तर खूप सोपं आहे. जसं दिवस मावळला की रात्र येणारच, हे अटळ आहे, तसंच प्रत्येक कृतीचा परिणाम हा निश्चित असतो. चांगल्या कृतींचा प्रवाह चांगल्या परिणामांकडेच जातो आणि वाईट कृतींचा प्रवाह वाईट परिणामांकडे. हा एक नैसर्गिक, न टाळता येणारा नियम आहे. तर ह्या कम्म नियमाची काही साधी सोपी तत्त्व आहेत. पहिलं, कुशल म्हणजे चांगल्या कर्मांमधून शेवटी फायदाच होतो. दुसरं, अकुशल म्हणजे वाईट कर्मांमधून शेवटी नुकसानच होतं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, या परिणामांना कोणीही, अगदी कोणीही टाळू शकत नाही.
पण मग एक प्रश्न मनात येतोच की वाईट वागणाऱ्या माणसांना लगेच शिक्षा का मिळत नाही? याचं उत्तर कर्माच्या फळाच्या वेळेत आहे. काही कर्मांचं फळ याच जन्मात तात्काळ मिळतं, त्याला म्हणतात दिठ्ठ धम्म वेदनीय कम्म. काही कर्मांचं फळ पुढच्या जन्मात मिळतं, त्याला उपपज्ज वेदनीय कम्म म्हणतात. आणि काही कर्मांचं फळ भविष्यात कधीतरी एका अनिश्चित वेळी मिळतं, ज्याला अपरापर्य वेदनीय कम्म म्हणतात. म्हणजे परिणाम अटळ आहे, फक्त त्याची वेळ वेगळी असू शकते.
आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. कर्माचा खरा उद्देश काय आहे? तो फक्त वैयक्तिक नशिबापुरतच मर्यादित आहे का?
बरेचदा काय होतं ना की कर्माच्या सिद्धांताचा अर्थ खूप मर्यादित घेतला जातो. लोकांना वाटतं की कर्म म्हणजे फक्त माझं नशीब किंवा माझं दुर्दैव, मी जे करेन ते मला भोगावं लागेल, इतकाच त्याचा अर्थ नाहीये. ही एक खूप सामान्य चूक आहे.
आणि हे वाक्य या संपूर्ण सिद्धांताचा गाभा आहे. कर्माच्या नियमाचा खरा उद्देश व्यक्तीच्या वैयक्तिक नशिबापेक्षा खूप मोठा आहे. त्याचा मुख्य उद्देश आहे संपूर्ण विश्वाची नैतिक व्यवस्था टिकून ठेवणे. तो एक वैश्विक संतुलन साधणारा, एक कॉस्मिक बॅलन्सिंगचा नियम आहे.
आणि म्हणूनच बुद्धांच्या शिकवणीत नीती किंवा धम्माला सर्वोच्च स्थान दिलं गेलं आहे. जे स्थान इतर अनेक धर्मांमध्ये ईश्वराला दिलं जातं, तेच स्थान इथे नैतिकतेच्या नियमाला दिलं गेलं आहे. म्हणजे नैतिकता ही सर्वश्रेष्ठ आहे, तिच्यावर दुसरं कोणी नाही. तर शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. जर या विश्वाचं नैतिक वस्त्र आपल्या सर्वांच्या छोट्या मोठ्या कृतींच्या धाग्यांनीच विणलं जात असेल, तर मग या वस्त्राची रचना कशी करायची, ते सुंदर बनवायचं की विद्रूप, याची आपल्या सर्वांशी मिळून एक सामूहिक जबाबदारी काय आहे?